आठ वाजलेले आहेत सकाळचे आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Maharashtra तला महासंग्राम आपण बघणार आहोत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी Urmila Matondkar यांच्या संदर्भातली. Urmila Matondkar शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. उत्तर मुंबईतून काँग्रेसच्या उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवलेल्या अभिनेत्री Urmila Matondkar यांनी काँग्रेस सोडल्यानंतर आता त्या शिवसेनेच्या मार्गावर असल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र या संदर्भात चौकशी केली असता Urmila Matondkar यांचे मराठी कलाकार म्हणून मातोश्रीशी चांगले संबंध आहेत. काँग्रेसमध्ये असतानाही Urmila Matondkar यांनी भाजपवर कडाडून टीका केली होती. मात्र ठाकरे कुटुंबियांशी असलेल्या चांगल्या मैत्रीपूर्ण संबंधांमुळे शिवसेनेवर त्यांनी कधीही टीका केली नाही असं समजतंय. अधिक चर्चा करूया आपण आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी. उदय, काय नक्की सांगाल, काँग्रेस तर Urmila Matondkar यांनी सोडलेलं आहे, आता त्या शिवसेनेत येणार आहेत?
अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे आणि या संदर्भात उर्मिला Urmila Matondkar यांचे shivsena सचिव मिलिंद नार्वेकर यांचे फोनवरनं चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते. मात्र ही फोनवरती झालेली चर्चा ही राजकीय नसून फक्त मैत्रीपूर्ण संबंध जे मातोश्रीशी आहेत त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. याच्यामध्ये राजकारणाचा कुठलाही भाग नव्हता असा खुलासा shivsena सचिव मिलिंद नार्वेकर यांनी केलेला आहे. त्यामुळे Urmila Matondkar या शिवसेनेशी संपर्कात आहेत ही मात्र बातमी जी आहे ती खरी ठरलेली आहे आणि Urmila Matondkar या शिवसेनेत प्रवेश करतील का हे आता पाहावं लागणार आहे, कारण त्यांनी संबंध आणि चर्चा तर सुरू केलेली आहे, पण या चर्चेतून नेमकं त्यांचा प्रवेश होणार का हे आता पाहावं लागणार आहे. Urmila Matondkar या उत्तर मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवल्या होत्या काँग्रेसच्या तिकिटावरती, त्यावेळी त्यांनी भाजपवरती कडाडून टीका केली होती.
हम्म
मात्र त्यांनी शिवसेनेवरती कधी कधी टीका केली होती, कारण एक मराठी कलाकार म्हणून, एक मराठी लेक म्हणून त्यांचे मातोश्रीशी खूप चांगले संबंध आहेत, अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत.
नक्की
मराठी कलाकारांशी जसे मातोश्रीशी असतात तसे. मात्र या संबंधामुळे आता पुन्हा पुढची राजकीय पुनर्वसन जे आहे Urmila Matondkar या शिवसेनेमध्ये येऊन करतायत का हे आता पाहावं लागणार आहे.
नक्की धन्यवाद उदय ही माहिती दिल्याबद्दल. म्हणजे लोकसभेमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवलेली, आता विधानसभेच्या तोंडावर ही निवडणूक शिवसेनेकडून लढवतात का काय, आता हे पाहायचं. खरं तर राजकारणामध्ये काहीही होतं. आता आपण बघूया काही स्पेशल रिपोर्ट्स ज्यातून Maharashtra तला महासंग्राम आपल्या समोर उलगडणार आहे. काँग्रेस आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र अखेर निश्चित झालेलं आहे. दोन्ही काँग्रेस प्रत्येक एकशे पंचवीस तर मित्रपक्षांना अडतीस असा जागा सोडणार आहे. तसंच वंचितलाही आघाडीसोबत घेण्यासंदर्भातल्या आशाही जवळपास मावळल्याचं या निमित्तानं स्पष्टच झालेलं आहे.
आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरलं. दोन्ही काँग्रेस प्रत्येकी एकशे पंचवीस जागा लढणार, तर मित्रपक्षांना अडतीस जागा सोडणार. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात दोन्ही काँग्रेसमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बैठकांचं सत्र सुरू होतं. त्यातूनच हा फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला समोर आलाय. मित्रपक्षांना सामावून घेतानाच आघाडीत काही जागांची अदलाबदली देखील होणार आहे.
जागा वाटपाबद्दल अनेक वेळेला बोललेलो आहे.
की आमची जवळजवळ एकशे पंचवीस एकशे पंचवीस जागा आम्ही लढणार आहोत आणि अडतीस जागा शि-, शिल्लक आहेत, त्या मित्रपक्षाकरता ठेवलेल्या आहेत. मित्रपक्षांच्याकडे नाही गेल्या तर त्या आम्ही वाटून घेऊ आमच्या. फक्त आता त्या एकशे पंचवीसमध्ये काही पाच सात जागामध्ये ती तुमची आम्हाला द्या, आमची तुम्हाला घ्या, असे उमेदवार पाहून आम्ही ठरवणार.
स्वतः शरद पवार यांनीही आघाडीच्या या फॉर्म्युलाला दुजोरा दिला असून आतापर्यंत अडीचशे जागा फायनल झाल्याचं म्हटलंय. मुंबईत राष्ट्रवादीच्या वाट्याला सहा जागा येणार आहेत, तर उर्वरित जागांवर काँग्रेस लढणार आहे.
साधारणतः ज्या एकशे पंचवीस एकशे पंचवीस जागांचं वाटप झालं आहे, एकमत झालं आहे, त्याच्यामध्ये दोन्ही बाजूंनी काही पाच दहा जागा एक्सचेंज करण्याच्या संबंधीची विनंती आहे आणि ते दोन्ही पक्षांचे अध्यक्ष आणि मित्र पक्षांचे लोक एकत्र बसतील आणि त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दरम्यान राष्ट्रवादीला सोडा तरच आम्ही सोबत येऊ ही वंचितची अट काँग्रेसनं फेटाळून लावली आहे. त्यामुळे वंचितला आघाडीत सामावून घेण्याची शक्यता जवळपास आता मावळली आहे.
त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुम्ही एन सी पीला बाहेर करत नाही तोपर्यंत तुमच्याशी आम्ही बोलणार नाही. आणि त्यानंतर मात्र कारण एन सी पी आमचा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे आणि त्यांच्यासोबत जवळजवळ चर्चा आमची झाली आहे, त्यामुळे त्यांना सोडून आम्हाला करणं शक्य नाही अशा प्रकारचं स्पष्टपणे आम्ही बाळासाहेबांना सांगितलं. आणि त्यानंतर त्यांचाही कुठलाही निरोप नाही किंवा आम्हीसुद्धा मग ती अट असल्यामुळे त्यांच्याशी बोलू शकलो नाही.
काँग्रेस आघाडीसोबत राजू शेट्टींची स्वाभिमानी संघटना आणि इतर काही डावे पक्षही राहणार आहेत. या सगळ्यांना दोन्ही काँग्रेस अडतीस जागा सोडणार आहेत. त्यामुळे आता अडतीस पैकी कोणाला किती जागा मिळतात एवढीच काय ती आता उत्सुकता बाकी राहिली आहे. Bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.